मध्य प्रदेश येथे झालेल्या 68व्या शालेय राष्ट्रीय तायक्वांदो स्पर्धेत सोलापूरचे नाव देशात झळकले. महाराष्ट्र संघाकडून प्रतिनिधित्व करत शालिनी अण्णासाहेब चंदनशिवे हिने 24 ते 26 किलो वजनी गटातून भारतातून प्रथम क्रमांक मिळवला. सोलापूरची प्रथमच राष्ट्रीय तायक्वांदो स्पर्धेत सुवर्णपदक खेळाडू म्हणून तिने नाव कोरले, तर या खेळाडूचे सर्व स्तरावर कौतुक होत आहे. पदक विजयी खेळाडूला सोलापूर जिल्हा तायक्वांदो स्पोर्ट्स काउन्सिलचे सचिव मंजूर शेख, प्रमोद दौंडे, तायक्वांदो असोसिएशन ऑफ सोलापूरचे उपाध्यक्ष शिवराज मुगळे यांनी यशस्वी विद्यार्थिनीचे अभिनंदन केले. फिटनेस तायक्वांदो अकॅडमी अध्यक्ष तेजस्विनी राठोड, गिरीश पोकाळे, वसीम बंदाल, फयाज शेख, अजितराव सतंगा, प्रतीक्षा वाजिद शेख, अनंत साळुंखे, नेताजी पवार, कामतकर मॅडम, औदुंबर सर, बौद्धराज सर, विश्वजित मरबे, सर्व पालकवर्ग व पदाधिकारी यांनी खेळाडूला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तर या खेळाडूला मार्गदर्शक म्हणून मुख्य प्रशिक्षक आसिफ शेख, मनोज जाधव, संजना जाधव, स्वप्नील फुलारी यांनी मार्गदर्शन केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.